नमस्कार, आपण पाहत आहात pandharisanchar news channel. Pandharpur नगरपालिकेवर काही अपवाद काळ सोडता परिचारक गटाचे वर्चस्व होते. आता आरक्षण सोडती जाहीर होताच विरोधकांकडून बैठकीचा सपाटा सुरू झाला असून गेल्या 40 वर्षापासून नगरपालिकेची सत्ता अबाधित ठेवलेल्या परिचारक गटाला रोखण्यासाठी सर्व विरोधक आपले मतभेद सोडून एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. या उलट परिचारकांनी सायलेंट मोडमध्ये आपली व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली असून Pandurang परिवाराचे चाणक्य समजले जाणारे उमेश परिचारक यावेळी विरोधकांना धोबी पछाड देण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबाबतही राजकारणात कोरीपाटी असलेला परंतु निष्कलंक आणि प्रशासनात कुशल व्यक्तीचे नाव पुढे येण्याचे संकेत मिळत आहेत. भागीरथ भालके यांना सोबत घेतल्याशिवाय विरोधी पक्षातील मंडळींची डाळ शिजणार नाही हे लक्षात आल्यामुळे सर्वांनी टाळीसाठी हात पुढे केला आहे. आता जुने राजकीय हिशोब बाजूला ठेवून भागीरथ भालके त्यांना टाळी देणार का हे येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. विरोधी पक्षात नगराध्यक्ष पदासाठी मोठी चुरस असून लवकरच एका नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या फिल्डिंगसाठी अकलूजकरांची एंट्री Pandharpur च्या राजकारणात होणार असल्याची चर्चा होत आहे.